छत्रपती संभाजीनगर शहरातील अयोध्यानगर येथील काही गल्लीमध्ये कित्येक वर्षापासून नळाला पाणी कमी प्रमाणात येत होते, तर काही गल्लीला पाणी पुरवठा होत नव्हता. कित्येक वर्षापासून असलेली पाण्याची समस्या सोडवल्यामुळे भाजपाचे राहुल खरात आणि महानगरपालिकेचे अधिकारी भूषण देवरे यांचा नागरिकांनी शाल, श्रीफळ, हार घालत सत्कार केला आहे.
अयोध्या नगरातील नागरिकांना पाण्याची मोठी समस्या निर्माण झाली होती. तेथील भाजपचे कार्यकर्ते राहुल खरात यांनी नागरिकांची पाण्याची समस्या दूर केली. पिण्याच्या नळाला काही गल्लीत पाणी येत नव्हतं, त्यामुळे नागरिक फार त्रासलेले होते. तेथे नवीन पाईपलाईनचं काम झालं आणि नागरिकांच्या पाण्याचा प्रश्न सुटला. त्यामुळे त्यांनी भाजपचे राहुल खरात आणि महापालिकेचे अधिकारी भूषण देवरे यांचा नागरिकांनी शाल, श्रीफळ, हार घालत सत्कार केलाय.
आजचा दिवस आमच्यासाठी दिवाळी साजरी केल्यासारखा झाला आणि देवरे सर आणि राहुल भाऊ यांनी आमच्यावर म्हणजे असं अं, मा- मायाची छाया दाखवली. पाणी पाणी आला, आमची ग- गल्ली खूप आनंदमय झाली आज. धन्यवाद.